Shinde गटाचे कोकणातील नेते आणि माजी आमदार रामदास कदम यांच्या एंट्रीला आणि सभेत उद्धव ठाकरे यांच्या घोषणांचं गाणं आणि उद्धव ठाकरे यांचं गाणं लागल्याने रामदास कदम चांगलेच भडकले. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघूया. रामदास कदम हे सुनील तटकरेंच्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी एका सभेला आले होते. त्या सभेला आल्यानंतर त्यांची एंट्री जेव्हा झाली त्यावेळी लाऊडस्पीकरवर मोठ्या आवाजात उद्धव ठाकरे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांचं गाणं लागलं. त्याचा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, तो आपण बघूया.
ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, कोकणचा डाण्या वाघ, शिवसेनेची आणि कोकणची मुलूक महिलांनी बुलंद अशी तोफ माननीय आमदार रामदास भाई कदम यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी भाईंचं स्वागत करायचं आहे. जय भवानी, जय भवानी. त्यांच्या समेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शशीभाई चाळके, त्याचबरोबर अरविंदजी चव्हाण, शशीभाई चव्हाण, त्याचबरोबर आमचे लोढेचे सरपंच चाळके साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. जास्त वेळ न घेता आपल्याला अनेक.
आपण बघितलं उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है हे रामदास कदम आणि शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या नेत्यांसमोर वाजल्याने सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा आवाज कोकणात जिथे जाल किंवा महाराष्ट्रात जिथे जाल तिथे आवाज हा बुलंदच असतो, यावरून शिंदे गटाच्या नेत्यांना कळालं. यानंतर रामदास कदम चांगलेच भडकले होते, परंतु तेथील जनता मात्र आनंदित झाली होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.